विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Marathi Exam या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य विभाग गट क आणि डची या ठिकाणी Answer key म्हणजेच Response shit आलेली आहे. ती कशाप्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता आणि कशाप्रकारे चेक करू शकता आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघत राहण्यासाठी Marathi Exam या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा आणि आपला टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपला टेलिग्राम ग्रुप नक्कीच जॉईन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर सिंपल या ठिकाणी बघू शकता रजिस्ट्रेशन नंबर किंवा लॉग इन I D या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड या ठिकाणी सबमिट करायचा आहे. सर्वात पहिल्यांदा तुम्ही हा व्हिडिओ ओपन केल्याच्यानंतर मोबाईल या ठिकाणी फुल स्क्रीनवरती, मोठ्या स्क्रीनवरती तुम्ही बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. आडवा करायचा आहे, फुल करायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकल्याच्या नंतर तुम्ही हा जो कॅप्चा आहे, जो हा कॅप्चा दिसत आहे अशा प्रकारे तो सेमच्या सेम इथे खाली जशाचा तसा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तो टाकल्याच्या नंतर तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवरती या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी लॉग इनचं ऑप्शन दिसत आहे लाल रंगामध्ये, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. बघू शकता त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होणार आहे. तर या ठिकाणी पुन्हा कॅप्चा या ठिकाणी सबमिट करण्यासाठी आलेला आहे, तो कॅप्चा मी या ठिकाणी सबमिट करून घेणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कॅप्चा टाकल्याच्या नंतर लॉग इनच्या या बटनावरती मी या ठिकाणी बघू शकता खाली या लॉग इनच्या बटनावरती मी क्लिक करत आहे. तुम्ही बघू शकता लॉग इनच्या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. हा क्लोज नावाचा जो ऑप्शन आहे याच्यावरती तुम्हाला सिंपल या ठिकाणी क्लिक करायचं आहे. केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता ही थ्री लाईन या ठिकाणी बघू शकता तुमचे नाव आणि हे संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटेल. थ्री लाईनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. थ्री लाईनवरती क्लिक केल्याच्यानंतर दोन नंबरचा जो ऑप्शन आहे पोस्ट सिलेक्शन याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघू शकता त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होणार आहे. त्याच्यानंतर बघू शकता हा डोळ्याचा जो ऑप्शन आहे, आयचा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता तुमचा फॉर्म तुम्हाला या ठिकाणी ओपन झालेला तुम्हाला बघायला भेटेल. हे क्लोजचं ऑप्शन किंवा या ठिकाणी गुणिलेचे चिन्ह याच्यावरती क्लिक करून तुम्ही ते हटवून टाकू शकता. ते टाकल्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला या ठिकाणी थ्री डॉटचा जो ऑप्शन दिसत आहे, तीन रेषा दिसत आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता तिसऱ्या क्रमांकाचा जो ऑप्शन आहे कॅन्डिडेट, बघू शकता रिस्पॉन्स असा ऑप्शन तुम्हाला दि बघेल दिसेल या ठिकाणी, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारच्या दोन ओळीचा या ठिकाणी हा ऑप्शन दिसेल. त्याच्यामध्ये बघू शकता क्लिक हेअरचा जो ऑप्शन आहे निळ्या कलरचा हेअर, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. बघू शकता त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे आपला जो या ठिकाणी जो ऑप्शन होता तो संपूर्ण या ठिकाणी जे आपली Answer key या ठिकाणी दिसायला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमची Answer key download करू शकता आणि डाउनलोड करून बघ चेक करून झाला करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी प्रिंटचा देखील ऑप्शन दिसत आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुमचे मार्क चेक करू शकता. अशाच प्रकारचे अपडेट व्हिडिओ सर्वात प्र प्रथम बघत राहण्यासाठी आपल्या Marathi Exam या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.